हॅलो एव्हरीवन, गावाकडच्या गमती जमती या आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी 4-5 दिवस माहेरी गेले होते, तर आता मी आलेले आहे ननंदबाईकडे, म्हणजेच आपल्या अकोल्याला. तर बघू शकता, आता मी बस स्टँडवर आहे आणि आता साहिलचा बड्डे आहे, तर आपण त्याला Surprise देण्यासाठी घरी चाललेलो आहे. तर सम्यक झोपलेला होता. सम्यक, हाय कर, हाय. आपण आता चला साहिलला Surprise द्यायला साहिलच्या घरी जाऊयात. तर आपण आता साहिलच्या बिल्डिंगी खाली पोहोचलेलो आहोत आणि लाईट गेलेली आहे वाटतं, अंधार अंधार आहे सगळा. चला आपण आता घरी जाऊयात. लाईट तर आहे. सम्यक चल. तो बेल वाजवलेली आहे आणि दरवाजा उघडाच आहे. घरात अंधार सुद्धा खूप आहे. बहुतेक घरात कोणीच नाही. येऊ का? आम्हाला बघून साहिल खूप खुश झालाय असं वाटतंय. त्याला माहिती नव्हते की आम्ही येणार आहे ते. आम्ही आलो आणि बघा लाईटसुद्धा आलेली आहे. बर्थडे कर, कॅडबरी दे साहिल दादाला.
Happy birthday to you.
बोल हॅपी बर्थडे.
बोल.
तर घरी मी आलेले आहे आणि आता सम्यकला पण भूक लागलेली आहे खूप आणि आम्ही सर्वांसाठी मी चहा ठेवलेला आहे मस्तपैकी. तर आता आपल्या चहाला छानपैकी उकळी आलेली आहे. आपला चहा वगैरे पिऊन झालेला आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे साहिलसाठी छोटासा केक घेण्यासाठी. चला आपण दुकानात जाऊन बघूया. तर आपण आता दुकानात जाऊन बघूया. तर आता मी मेडिकलमध्ये आलेले आहे. तर साहिलला काहीतरी छोटंसं गिफ्ट घ्यावं म्हणून मी थोडा परफ्यूम वगैरे बघते त्याच्यासाठी. तर बघू शकता इथे खूप सारे परफ्यूम्स, सेंट, मस्त मस्त स्प्रे आहे. तर मी साहिलसाठी याच्यातला परफ्यूम घेत आहे. तर हा परफ्यूम कसा वाटतोय मित्रांनो, नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
तर सम्यक इथे काय काय मागतोय. सम्यकला खूप काय काय दिसतंय इकडे. सम्यकला बॉक्स खूप आवडतात खेळण्यासाठी. चला, आपण आता बिलिंग वगैरे केलेलं आहे, तर आपण आता घरी चाललेलो आहे. तर मित्रांनो, आपण साहिलला एक गिफ्ट म्हणून परफ्यूम घेतलेला आहे. आम्ही केक बघत होतो, केक बघण्यासाठी आलो होतो खाली, पण ऑलरेडी त्यांनी केक घरी आणलेला होता. त्यामुळे आपण एक छोटंसं गिफ्ट घेण्यासाठी आलो होतो आणि ते आपण घेतलेलं आहे. तर आता आपला बर्थडे सेलिब्रेशन घरी जाऊन होईलच. तर चला, आता घरी जाऊन बर्थडे सेलिब्रेशन करूयात. साहिलला आपण जे छोटंसं गिफ्ट घेतलं होतं ते मेडिकलमधून घेतलेलं होतं. त्यामुळे मेडिकलमध्ये गिफ्ट रॅपिंग तर उपलब्ध नसतातच. त्यामुळे आम्ही रॅपिंग पेपर आणि स्टिकी टेप हा बाहेरच्या दुकानातून विकत घेऊन घरी येऊन माझे मिस्टर आता त्याला गिफ्ट रॅप करत आहेत.
घेऊन जा जरा.
तो खेळतो ना. हे बघा, आमच्या सम्यककडे किती कार्स आहेत छोट्या छोट्या. सम्यक, मोज किती आहे? 1, 2, 3, 4, 5, 6. Racing car, दोन दोन रेसिंग कार. तर मित्रांनो, सेलिब्रेशन हे छोटेसेच असल्यामुळे फक्त घरातील लोकच बर्थडे सेलिब्रेशनसाठी उपस्थित आहेत. केक खूप छान आणलेला आहे आणि खरंच खूप छान दिसतोय. चला तर मग सुरू करूया आपलं हे छोटंसं birthday celebration. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sahil, happy birthday to you. मी साहिलला तुला गिफ्ट आणले. हा, दे दे.
इकडे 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 दादा, दादा, इकडे बघ, इकडे.
हॅपी बर्थडे.
इकडे बघ रे, इकडे.
तुषार, मम्मी आवाज देते. साहिल, कसं वाटलं गिफ्ट?
छान वाटलं, छान वाटलं.
तर चला मित्रांनो, केक खायला. आपलं बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे. बर्थडे सेलिब्रेशन मस्तपैकी झालेलं आहे. आपलं छोटंच सेलिब्रेशन आम्ही केलेलं आहे. जेवणं बिवणं संपूर्ण झालेले आहे आणि आता झोपायची तयारी चाललेली आहे. तर मित्रांनो, आपला हा मिनी ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईबही करायला विसरू नका. Bye bye, good night, thank you.